फायनलचा फेरा सुटला. पहलवान तुषारजी माने आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होणार 1 नंबरचा मानकरी? आणि राजा पड्याला माहिब्या, राजा पिकी माहिब्या, अतिशय सुंदर. तिघात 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 लढत झाली.
अलीकडे राजा पाला, पलीकडे महिब्या पान, तिकडं तेजा पाला, तिघात काटा की रसी लढत.
शेवटच्या क्षणाला विजय घेतला. निकालाचा बादशाह म्हणून जे या ठिकाणी आता पदवी आहे, असा निकालाचा बादशाह शेवटच्या क्षणाला निकाल घेतला.
या ठिकाणी कराडगावचे युवा नेते मयूर शेठ शेवाळे या ठिकाणी उपस्थित आहेत. मयूर शेठ, आपलं सरसे स्वागत आहे. हे जा बाबा, बोलवायला लागलाय तू.
सोन्या गुरव.